नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 17 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कलिवडे इथं शेतकऱ्यांचा संताप, वनविभागाला धारेवर धरलं. वन्य प्राण्यांनी शेती फस्त केल्यानं शेतकरी मेटाकुटीला. प्राणी आवरा अन्यथा आम्हालाच गोळ्या घाला, शेतकऱ्यांचा आक्रोश. काजूबीच्या दरवाढीनं चंदगड तालुक्यातील सुमारे 1500 महिलांचा रोजगार बुडाला. 150हून अधिक लघुउद्योग बंद, रोज 4.5 लाखांचं नुकसान. आयात निर्बंध आणि वाढत्या खर्चामुळे उद्योजकांपुढे आर्थिक संकट. बेकायदेशीर शिकार प्रकरणी फॉरेस्ट खात्याची कारवाई, दोघांवर गुन्हा दाखल. न्यायालयानं सुनावली 2 दिवसांची वनकोठडी. आजरा तालुक्यातील शिरसंगी इथं रानडुकराची स्फोटक बॉम्बनं शिकार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बेळगावच्या 16 नवोदित कवींना निमंत्रण. साहित्य परिषदेच्या वतीनं कवींना शुभेच्छा देऊन सन्मान. दिल्लीच्या व्यासपीठावर सीमा भागातील मराठी अस्मितेचा बुलंद आवाज. चंदगडमधील फादर अग्नेल स्कूलचा आगळा उपक्रम, व्हॅलेंटाईन डे आई वडिलांच्या पूजनानं साजरा. विद्यार्थ्यांनी पालकांना वंदन करत घेतले आशीर्वाद. उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाअंतर्गत हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. भरारी मराठी ग्रामसंघ, आदर्श महिला आणि समृद्धी ग्रामसंघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजन. महिला सबलीकरणाच्या दिशेनं प्रेरणादायी उपक्रम. विद्यार्थ्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम. अध्यात्माच्या संगतीनं जीवनातील सैराचार दूर होईल. हरिभक्तपरायण विजय मटकर. मजरे कार्वे इथं विठुमाऊली संगीत कला मंचतर्फे हरिपाठ सोहळा संपन्न. आणि र भा माडखोलकर महाविद्यालयात पारंपरिक आणि अरेबिक मेहंदी स्पर्धा उत्साहात संपन्न. विद्यार्थिनींनी साकारलेल्या आकर्षक डिझाईन्सनी प्रेक्षकांची मनं जिंकली. स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विजेत्यांचा गौरव.